त्यांनी मला विश्वास दिला, गाववाल्याला विश्वास दिला, सगळ्यासमोर तुम्हाला सांगितलं की कोणीही आरोपी वाचणार नाही, फाशीची शिक्षा होणार आरोपीला. आणि मीही त्यांना तेच मागितलं. ते फक्त उद्याचा दिवस वेळ दे म्हणले, 2 दिवसामध्ये आपण सगळी कारवाई पूर्ण करू.
मी भूमिका मांडतो ना.
मग हा जो रोष सुरू आहे, गावकरी जे म्हणतात की ajit pawar आले आणि आम्हाला बोलून देखील गेले नाही,
त्यांचा रोष साहजिक आहे. त्यांना गाववाल्यांना वाटत असेल की बाबा हे लवकर आता 13वा झालाय, आज 13 दिवस असेच गेले वाट बघण्यात वाट बघण्यात. जे पहिल्या दिवशी 1-2 दिवसात 2-3 आरोपी अटक केले, त्याच्यानंतर फक्त एक आरोपी सापडलाय. बाकीचे पण त्यांचं मत असं आहे की त्यांना विनंती करणार होते, ते हात जोडणार होते आणि त्यांना मागणी करणार होते की बाकीचे आरोपी सगळे जमा करावेत.
सागर भाऊ, तुम्हाला आणि कुटुंबाला ajit pawar भेटले का आता? काय चर्चा झाली?
हा, कुटुंबाला भेटले आणि माझ्याकडे पण आले. मला सांगितलं विश्वास ठेवा, सगळं सकारात्मक आमचं सगळं चर्चा झाली आहे सगळ्यांची आणि त्याच्यातून तुम्हाला न्यायाची भूमिका आमच्याकडे आहे आणि न्याय तुम्हाला 100% मिळणार असं त्यांनी मला ग्वाही दिली.
या सगळ्या कारवाईवर आणि जे आतापर्यंत सुरू आहे जी कारवाई आहे ते सभागृहात मुख्यमंत्र्यांनी देखील मांडलं, यावर तुम्ही समाधानी आहात का?
मी समाधानी होईल कधी? ज्यावेळेस माझ्या भावाचे हत्यार आहेत त्यांना फाशीची शिक्षा होईल, मरेपर्यंत जन्मठेप होईल त्यावेळेस. त्याच्या अगोदर समाधान नाही. हे सगळ्या सिस्टीमचा भाग आहे. तुम्ही जी कारवाई लावली आहे तर त्या कारवाईत योग्य दिशा भेटली पाहिजे, त्याला लवकर आरोपी जेरबंद झाले पाहिजेत.
मग आता काय मागणी आहे?
मागणी एकच आहे ना की आरोपी पटकन जेरबंद करा.
तुम्ही असं काल देखील अल्टिमेटम दिलं होतं काहीतरी की राहिलेले आरोपी.
हे बघा, मला तर आत्ता वाटतंय की आता 1 मिनिटात पकडावं. त्यांचे पण प्रयत्न चालू आहेत, ते असं सांगतात. आज आले होते दादा, दादांना सांगितलं की उद्यापर्यंत मी त्यांना स्वतः म्हणलं की 2 दिवसात तुम्ही पकडा. ते पण मला म्हणलं, मी म्हणलो त्यांना की 2 दिवसात त्यांना पकडा, जेलमध्ये टाका, हजर करा, पुढील कारवाई करा.
सकाळी शरद पवार यांनी देखील भेट दिली. काय नेमकं म्हणले पवार साहेबांनी? काय?
पवार साहेबांनी कुटुंबांचं सांत्वन केलं आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला न्यायाच्या भूमिकेमध्ये शेवटपर्यंत जे त्यांना आरोपीला फाशी होणार आहे, आरोपीला जे जन्मठेप होणार आहे मरेपर्यंत, त्याच्यात तुम्ही आम्हाला शेवटपर्यंत साथ द्या. आणि ते त्यांनी तसं सांगितलं की आम्ही शेवटपर्यंत तुमच्यासोबत असू.